हॅलो मुलांनो, सुट्ट्या लागल्यात उन्हाळ्याच्या, क्रिकेट खेळतायत. सर्वांनाच आवडतो क्रिकेट खेळायला. तर चला आज आपण एक मराठी गोष्ट ऐकतोय. फलंदाज क्रमांक अकरा, धावसंख्या सर्वाधिक. आणि ही गोष्ट लिहिलेली आहे अविनाश पंडित यांनी. तुम्ही क्रिकेटचे शौकीन आहात का? म्हणजे बॅट घुमवणारे, चेंडूने बेधडक गोलंदाजी करणारे, चित्त्यासारखी झेप घेऊन क्षेत्ररक्षण करणारे किंवा फलंदाज गाफील असताना त्याला यष्टीचीत करणारे, निदान माझ्यासारखे संपूर्ण धावफलक वाचून त्यामधून काही मनोरंजक निघते का हे बघणारे. फलंदाजीचा तपशील, गडी बाद होण्याचा क्रम, गोलंदाजीचे विश्लेषण यात खरोखरच बरेच काही दडलेले असते. अकराव्या क्रमांकाच्या फलंदाजासमोर नाबाद शून्य किंवा खेळला नाही अशाच प्रकारच्या नोंदी प्रत्येक वेळी नसतात. विश्वास वाटत नाही? वर्ष दोन हजार चार सरत असताना भारत विरुद्ध बांगलादेश ही जी कसोटी मालिका झाली किंवा वर्षाच्या सुरुवातीला दोन हजार पाच इंग्लंड आणि दक्षिण आफ्रिका यांच्या दरम्यान जी कसोटी मालिका होत होती त्यामध्ये दोन वेळा अकराव्या फलंदाजाच्या नावावर विक्रमी फलंदाजीची नोंद झाली. एखाद्या डावाच्या धावसंख्येत संघातील सर्व फलंदाजांमध्ये शेवटच्या फलंदाजाची धावसंख्या सर्वाधिक असणे हा तो विक्रम होता. आजवर जानेवारी दोन हजार पाच अखेर सतराशे बत्तीस कसोटी क्रिकेट सामन्यांमध्ये असे सात वेळा झाले आहे. हा विक्रम प्रथम अठराशे चौऱ्याऐंशी पंच्याऐंशीच्या ऑस्ट्रेलिया इंग्लंड यांच्या ॲशेस मालिकेत झाला. पाच कसोटी सामने असणारी ती पहिलीच मालिका होती. मेलबॉर्न येथे मार्च अठराशे पंच्याऐंशीमध्ये खेळल्या गेलेल्या पाचव्या कसोटीत पहिल्या डावात फ्रेड स्पॉफॉर्थने ऑस्ट्रेलियाच्या एकशे त्रेसष्टपैकी पन्नास धावा केल्या. एरवी इंग्लिश फलंदाजीचा कर्दनकाळ ठरलेल्या स्पॉफॉर्थने येथे दमदार फलंदाजी केली खरी, पण अखेर इंग्लंडने सामना एक डाव अठरा धावांनी जिंकला. दुसऱ्या वेळीही हा विक्रम ऑस्ट्रेलियाच्याच टी आर मॅककिबेने याने केला. स्थळ ओव्हल, लंडन होते. महिना ऑगस्ट अठराशे शहाण्णव. ऑस्ट्रेलियाच्या चव्वेचाळीस धावांपैकी मॅककेबेनचा वाटा सोळा इतका होता. सामना पुन्हा इंग्लंडने सहासष्ट धावांनी जिंकला. सुमारे नव्याण्णव वर्षापूर्वी एकोणीसशे पाच सहाच्या हंगामात केप टाउन येथील पाचव्या कसोटीत मार्च एप्रिल एकोणीसशे सहा या महिन्यानंतर ए ई ई बट होगेल याने हा विक्रम केला.
पहिल्या डावामध्ये त्याने तीनशे तेहतीसपैकी बासष्ट धावा केल्या. इंग्लंडवर यामुळे प्रथमपासूनच दबाव आल्याने अखेर दक्षिण आफ्रिकेने हा सामना एक डाव सोळा धावांनी जिंकला. या विक्रमाची पुढील नोंद सुमारे सात दशकांनी झाली. वेस्ट इंडीज पाकिस्तानात खेळत असताना लाहोरच्या कसोटीत फेब्रुवारी पंच्याहत्तर पहिल्या डावामध्ये पाकिस्तानचा आसिफ मसूद याने एकशे नव्याण्णवपैकी तीस नाबाद धावा केल्या. दोन कसोटी मालिकेत ही दुसरी कसोटी अनिर्णित राहिली. मार्च अठराशे चौऱ्याऐंशीमध्ये श्रीलंका न्यूझीलंड यांच्या दरम्यान कँडी येथे पहिल्या कसोटीत एम अमरसिंग याने पहिल्या डावात चौतीस धावा केल्या. श्रीलंका संघाच्या दोनशे पंधरा धावांपैकी त्याचा वाटा सिंहाचा होता. न्यूझीलंडने सामना एकशे पासष्ट धावांनी खिशात टाकला. पूर्वी कधीतरी झालेले हे विक्रम एका महिन्यात दोनदा झाले. डिसेंबर दोन हजार चारमध्ये भारताविरुद्ध खेळताना चितगाव येथील कसोटीत बांगलादेशला पहिल्या डावानंतर फॉलोऑन मिळाला. दुसऱ्या डावामध्ये तल्हा जुबेरने संघाच्या एकशे चोवीस धावांपैकी एकतीस धावा करून एकाकी अयशस्वी झुंज दिली. भारताने हा सामना एक डाव त्र्याऐंशी धावांनी जिंकला. जानेवारी दोन हजार पाच इंग्लंड विरुद्ध दक्षिण आफ्रिका यांच्यामध्ये केपटाऊन येथे खेळल्या गेलेल्या तिसऱ्या कसोटीत इंग्लंडच्या स्टीव्ह हर्मिसने दुसऱ्या डावात तीनशे चारपैकी बेचाळीस धावा केल्या. पण विजयी प्रतिस्पर्धी संघाच्या पदरात पडला. दक्षिण आफ्रिका एकशे पंच्याहत्तर धावांनी जिंकली. पुढच्या वेळी एखादा कसोटी सामना झाला की त्याचा धावफलक अवश्य पहा. कुंबळेचे सर्वाधिक बळी, तेंडुलकरची शतके यांच्याबरोबरीने तुम्हाला असेही विक्रम नजरेला भरतील. क्रिकेटचे वर्णन a game of glorious uncertainty असे केले जाते. अकराव्या क्रमांकाला येऊन संघातील सर्वाधिक धावा करणे ही एक प्रकारे वैभवशाली अनिश्चितता नव्हे काय? तर मुलांनो, कशी वाटली आजची ही मराठी गोष्ट?
जर आवडली असेल तर तुमच्या उत्साही क्रिकेटपटू मित्रांना देखील सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर सविता फावडे अकॅडमीला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि तुम्ही देखील क्रिकेट खेळताना कुठला विक्रम केलेला आहे, मग तो तुम्ही चाळीत क्रिकेट खेळला असाल, मैदानात खेळला असाल, स्कूल लेवलवर खेळला असाल, स्टेट लेवलवर खेळला असाल, तरी देखील जो काही छोटासा ख होईना तुम्ही विक्रम केलेला असेल क्रिकेटमध्ये, किंवा क्रिकेटमध्ये तुम्हाला काय आवडतं, क्रिकेट का आवडतो, याच्याबद्दल दोन वाक्यामध्ये कमेंट करून सविता फावडे अकॅडमीला सांगायचे आहे. Thank you मुलांनो. पुन्हा भेटूयात आपण अशा छानशा मराठी गोष्टीसोबत. तोपर्यंत तुमची सुट्टी एन्जॉय करत राहा आणि तुमचा क्रिकेट खेळत राहा, सोबत अभ्यास देखील करत राहा.